नमस्कार शेतकरी बंधूंनो, बळीराजा Suresh Kabade YouTube चॅनेलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आज रोप लागण चालू केलेले आहे. एकूण 1.5 एकर क्षेत्र आहे. बघू शकता तुम्ही, मागं पाणी पण त्यात चालू आहे आणि पुढं रोप लावून पण सुरू आहे. तर आपण सरीतील अंतर 5 फूट आणि 2 रोपातील अंतर 1.5 फूट ठेवलेलं आहे. टिश्यू कल्चर 3rd stage 86032 या वाहनाचं आपण रोप लागण करत आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, स्टंप एकदम जाड आहे आणि एकदम निरोगी बियाणं आहे. तर रोप लागण करत असताना आपण 1.5 फुटावरती मार्किंग केलेलं आहे बघा. 1.5 फुटावरती मार्किंग करून रोप लावण करत आहे, म्हणजे ॲक्युरेट करेक्ट अंतरावर एकसारखे रोपं बसतात. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपण फर्टेरा खोडकिडीसाठी टाकत आहे, कारण रोप लावण केल्यानंतर सुरुवातीच्या महिन्या 1.5 महिन्यामध्ये खोडकिडीचा त्रास जास्त प्रमाणात जाणवतो. जर आपण फर्टेरा टाकले तर सुरुवातीच्या महिन्या 1.5 महिन्यामध्ये खोडकिडीचा त्रास आपल्याला काही जाणवत नाही. हे प्रत्येक जिथं कुदळीनं खुणा केल्या त्याच्यामध्ये टाकायचं चालू आहे. आता इकडे हे रोप लावायचं सुरू आहे. हे रोप टाकलेले आहेत, घ्या लावा. रोप लावत असताना बघा व्यवस्थित दाबून घ्यायला लागतात रोपं. आता वरनं ते पायानं दाबतात बघा. तर ह्या पद्धतीनं आपण रोप लावून करायचं आहे. आणि आता ह्याला आज पाणी दिलेलं आहे, तर उद्या किंवा परवा दिवशी ह्याला आपण आळवणी करणार आहे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. हे बघू शकता,
माझी दोन, त्यांची दोन, चार खाडी झाली. त्यांनी सुरुवातीपासून चार.
आणि हे रोप लावण करत असताना बघू शकता की तुम्ही, आपण मध्य सेंटरला लावण केलेले आहे, कारण आता पावसाळ्याचा दिवस नसल्यामुळं मध्य सेंटरला लावण केलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. पावसाळ्यात मात्र एक बगली आपणाला रोप लावून करावे लागते. आता हे मध्य सेंटरला केलेलं आहे, तर साधारण ह्या साईडला पावसाळ्यात करावं लागतं, कारण मध्ये सेंटरला केलं तर अति पावसानं रोपांना किंवा ऊसाला मार बसतो. तर आत्ता काही तो धोका नाही. तर बघता संग संग पाणी पण चालू आहे सगळं. उष्णता भरपूर आहे, त्यामुळे लगेच पाणी दिल्याशिवाय पर्याय नाही. आणि 2 दिवसानं मला परत आणखीन एखादं पाणी द्यावं लागेल. आणि याला मित्रांनो आपण एक रान भिजवून घेतलं होतं, शुक्रवारी पाणी दिलं होतं आणि लगेच शनिवारी ह्याच्यामध्ये तणनाशक मारलेलं आहे. शंकरची फवारणी केलेली आहे ह्याच्यामध्ये आणि नंतर रोप लावून केलेले आहे.